काँग्रेसमध्ये मोठी खलबत. थोरात सिन्नरमधून लढणार का? तर मग संगमनेरमधून आता कोण लढणार? संगमनेरमध्ये खांदापालट होणार का? पाहूयात सविस्तर. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्याबाबत एका नव्या चर्चेला उधाण आलंय. या चर्चेमुळे राजकारणात नवीन ट्विस्ट येणार एवढं मात्र खरं. थोरातांनी सिन्नर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी करावी असा एकमुखी ठराव सिन्नर काँग्रेस समितीने केल्याचे समजते. या निर्णयामुळे सिन्नरच्या पारंपरिक राजकारणाला धक्का तर बसेलच, मात्र संगमनेरच्या राजकारणातही खांदेपालट होण्याची शक्यता आहे. थोरात खरंच सिन्नरची विधानसभा लढवतील का? मग संगमनेरमधून कुणाला उमेदवारी मिळेल? ही चर्चा आत्ताच का सुरू झाली? या सगळ्या प्रश्नांची उत्तर शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar live twenty four. Sinnar मतदारसंघात राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे माणिकराव कोकाटे हे आमदार आहेत. दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादी अखंड होती, त्यावेळी ते निवडून आले होते. मात्र गेल्या वर्षी राष्ट्रवादीत फाटाफूट झाली. त्यानंतर कोकाटेंनी अजित पवार गटाची वाट धरली. या मतदारसंघात ठाकरे गटाचे नेते राजाभाऊ वाजे व आमदार कोकाटे यांच्यात पूर्वीपासून लढत होत आली आहे. राजाभाऊ वाजे हे सध्या ठाकरे गटाचे खासदार आहेत. त्यामुळे कोकाटेंविरोधात यावेळी ही जागा काँग्रेसला मिळावी यासाठी काँग्रेस कार्यकर्ते आग्रही आहेत. कोकाटे यांनी राष्ट्रवादी व काँग्रेस एकत्र असताना कधीही काँग्रेसला सन्मानजनक वागणूक दिली नव्हती, अशी तक्रार येथील काँग्रेस नेत्यांची आहे. त्यामुळे काँग्रेसने हा हक्काचा मतदारसंघ पुन्हा आपल्याकडे घ्यावा व येथून ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनाच उमेदवारी द्यावी असा ठराव सिन्नर काँग्रेसने केल्याचे समजते. हा ठराव प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे पाठवण्यात आलाय. मित्रांनो, सिन्नर मतदारसंघामध्ये थोरातांचे नाव का घेतले जाते हे आपण एकदा पाहू. तर सिन्नर हा जो काही तालुका आहे, हा सिन्नर तालुका संगमनेरला लागून असलेला तालुका. त्यामुळे थोरात आणि सिन्नर हे नातं अगदी कित्येक वर्षापासूनच आहे. या तालुक्यातून गेल्या वर्षी समृद्धी महामार्ग गेला, त्यावेळी येथील अनेक शेतकरी विस्थापित झाले. मात्र याच विस्थापित शेतकऱ्यांचे कित्येक प्रश्न अनिर्णितच राहिले. आपल्या प्रश्नासंदर्भात या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात रास्ता रोको आंदोलन केलं होतं. स्थानिक आमदार म्हणून माणिकराव कोकाटे यांच्याकडे जाण्याऐवजी सिन्नरचे हे शेतकरी थेट संगमनेरच्या बाळासाहेब थोरातांकडे गेले.
हा प्रश्न या शेतकऱ्यांनी थेट बाळासाहेब थोरातांसमोर मांडला. आमदार थोरात यांनी देखील त्या प्रश्नात लक्ष घातले. विधानसभेत हा प्रश्न मांडला. शिवाय थोरात स्वतः या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी दोन वेळा संबंधित मंत्र्याकडे गेले आहेत. तेव्हापासून थोरातांकडे सिन्नरची जनता आशेने पाहू लागली आहे. यावेळच्या विधानसभेला आपल्याकडे थोरातांसारखाच नेता उभा राहावा असा आग्रह येथील काँग्रेस नेत्यांकडून आता होऊ लागला आहे. मित्रांनो, आता थोरातांना संगमनेरमधून संधी द्यायची की सिन्नरमधून हा काँग्रेसचा प्रश्न आहे. मात्र सिन्नर काँग्रेसचे पदाधिकारी यासाठी थेट राज्य पातळीवर पाठपुरावा करत आहेत. तेथील काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या पाठपुराव्याला यश आले तर संगमनेरमधून कोण हा देखील प्रश्न उभा राहतो. तर थोरातांचा वारसदार म्हणून सगळ्यात पहिलं नाव समोर येतं ते म्हणजे थोरातांची कन्या जयश्री यांचे. या मतदारसंघात थोरातांची वारसदार म्हणून जयश्री थोरात यांचेच पारडे जड आहे. शिवाय मार्च महिन्यात त्यांची संगमनेर तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षा म्हणूनही निवड झाली. आता हे सगळे योगायोग पाहता जयश्री थोरातच संगमनेरमधून विधानसभा लढवतील अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. सिन्नरमधून बाळासाहेब थोरात व संगमनेरमधून जयश्री थोरात असा खांदेपालट होईल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.